नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता मी दुपारचं जेवण बनवतीये, कारण सकाळची कामं आवरली तर नाश्ता वगैरे पण झाला आणि आज मी छान डीपली अशी देवपूजा केली मस्त अशी. देव सगळे का देवाचे जे देवघर वगैरे सगळं असं स्वच्छ आतून वगैरे पुसून छान अशी देवपूजा केली आणि खरंच छान मस्त अशी देवपूजा केली की खरंच प्रसन्न वाटतं. आणि अनिकेत अजून आलेला नाही आहे, तो क्लासला गेलेला आहे, तर येईल तो आता. तर म्हटलं चला आता स्वयंपाक बनवून घेऊ पटकन. मग तो आला की आम्ही जेवण करतो. आणि आज आधी तिची एक्झाम पण संपली आहे, ती बसली आहे पुढे. ती आल्या एक्झामवरून आल्यानंतर तिने नाश्ता वगैरे केला आणि नाश्ता केला आणि मोबाईल बघत होती आणि बघता बघताच तशीच झोपून गेली. तर आज तिचा एन्जॉय करायचा डे म्हटली मला आज खूप एन्जॉय करायचा आहे. पिझ्झा ऑर्डर केला आहे, पिझ्झा खात बसली आहे ती, पुढे TV बघतीये आणि मी इथं स्वयंपाक करते. अनिकेतला आज नाश्त्याला मी 2 अंड्याच्या पोळ्या दिल्या होत्या, म्हणजे आपल्या ऑमलेट आणि थोडेसे मूग आणि चणे असतात ना ते थोडे फ्राय करून दिले आणि ड्रायफ्रूट्स दिले. म्हटलं त्यांचा मध्ये मध्ये थोडासा ब्रेक होत असतो ना, 10-10 15-15 मिनिटाचा ब्रेक होतो, तर तो मग त्या दोन्ही तिन्ही वेळेत तो खातो आणि मग ते ड्रायफ्रूट वगैरे ते पण खाण्यात जातात. आणि नंतर मग आल्यानंतर इथं आल्यानंतर जेवण वगैरे करतो आणि नंतर मग दुपारचं जेवण मग छान फुल जेवण होतं त्याचं पण मग. आणि नंतर मग संध्याकाळी दूध वगैरे पितो, मग नाही दुसरं काही खात. तर मग असं त्याला देते, कारण तो म्हटला मम्मी चपाती भाजी वगैरे नको देत जाऊ, असंच थोडंसं स्नॅक्स नाश्ता टाईप देत जा. मग मी त्याला काल अशा आपल्या बेसनाच्या पोळ्या असतात ना त्या छान करून दिल्या, तर त्याला खूप आवडलं. मम्मी आजचा म्हणला मम्मी आजचा खूप छान ब्रेकफास्ट होता. तर मग आज तो मला म्हटला की मम्मी आज मला अंड्याच्या पोळ्या दे करून. म्हटलं ठीक आहे चला अंड्याच्या पोळ्या देऊया, प्रोटीन पण भेटेल, तसंच अंडा खाण्यात पण जाईन, सकाळी खाल्लेला चांगलाच असतो. आणि ड्रायफ्रूट्स वगैरे पण दिलेत मी त्याला. तर आता दुपारच्या जेवणासाठी मी बनवणार आहे काळ्या घेवड्याची भाजी बनवणार आहे मी आणि भात असणार आहे त्याच्यासोबत आपला आणि चपाती फुलके. आणि सकाळी मी पालवे साहेबांना बनवली होती फ्लावरची सुकी भाजी, हे बघा शिल्लक आहे ती अजून, तर ती काही होईल. आणि सलाड वगैरे तर असतंच आपलं रोजचं. तर आता मी काय करू राहिली आहे, मी इथं वाटण वगैरे सगळं वाटून घेतलं आहे, म्हणजे भाजून घेतलं आहे. याच्यामध्ये खोबरं, थोडेसे 6-7 काजू आणि आपला जो गरम मसाला असतो ना, 2 काळी मिरी, 2 लवंग, छोटासा तेजपत्ता आणि दालचिनीचा एक तुकडा, असं सगळं मी भाजून मस्त कमी गॅसवर भाजून ते त्याचं असं आता याची मला पावडर करून घ्यायची आहे. आणि इकडं अजून मी कांदा आणि टोमॅटो पण भाजलंय तव्यावर. हे बघा छान असं कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण हे सगळं कमी गॅसवर भाजून घेतलंय. याची सगळ्याची आता प्युरी बनायची आणि त्याला छान परतून घ्यायचं. काजूनी काय होतं ना, भाजीला असा एक रिचनेस येतो, जशी आपण हॉटेलमध्ये भाजी खातो ना तसा रिचनेस येतो काजू घातले की. तर मग मी काय करत असते, ग्रेव्हीच्या भाज्या केल्या ना की त्याच्यामध्ये 5-6 काजू टाकते, मुलांना आवडतात मग ते भाज्या ग्रेव्हीच्या छान दिसतात. आणि थोडीशी कसुरी मेथी वगैरे पण टाकायचं वरून. तर चला आता मी छान याचं वाटण करून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा आता मी छान ते सगळं कांदा, टोमॅटो, खोबरं, अद्रक, लसूणची जे भाजून घेतलं होतं ना, तर ते छान असं त्याचं वाटण करून घेतलं आहे. तर बघा हे जे वाटण आहे ना, ह्याला असा कसा याला मस्त असा क्रीमीनेसपणा दिसतो, क्रीमसारखं दिसतं ते एकदम असं, ते काजूमुळे दिसतं एकदम. काजू टाकले ना की खूप छान त्याला असं म्हणजे टेक्स्चर पण येतं आणि मस्त दिसतं. हे बघा इथं कढई ठेवली आहे, कढईत तेल टाकलंय, तेल गरम झालंय, तर त्याच्यामध्ये टाकणार आता मी आपली मोहरी टाकणार 1 चमचा. मोहरी छान तडतडली. आता टाकणार मी जिरा 1 चमचा. मला हाताने टाकायची सवय आहे त्याच्यामुळे मी हाताने पण टाकते. आणि इथं छोटासा कांदा कापून घेतलाय, तो पण टाकणार परतायला, कारण असा परतायला थोडासा तेलात परतून घेतला ना कांदा की खूप छान लागतो. हे बघा असं छान मिक्स करून घ्यायचं. आणि इकडे ना मी कसुरी मेथी गरम करायला ठेवली होती, तर ती गरम झालेली आहे, तर ती ह्या कांद्यामध्ये टाकायची थोडीशी, अशी छान लागते कसुरी मेथी. ग्रेव्हीच्या भाज्याला वापरायची, खूप छान भाज्या होतात त्याच्याने. तर हा थोडा असा परतून घ्यायचा कांदा, आणि कांदा परतला की मग आपलं हे वाटण टाकायचं. तर मी आता त्याच्यामध्ये वाटण टाकून घेते. तर हे बघा वाटण टाकलं की छान परतू द्यायचं हे चांगलं, 1-2 मिनिट तरी असं मसाला चांगला परतून घ्यायचा याच्यामध्ये.
असं छान मिक्स करून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं. तर मसाला परतताना त्याच्यात आपली अशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकायची. तुम्हाला नसेल टाकायची तर नका टाकू, काही काहींना कोथिंबीर आवडत नाही, पण मला आवडते कोथिंबीर याच्यामध्ये छान. आणि आता याच्यात टाकते मी 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, कलरसाठी, मुलांना कलर दिसला की खातात पण त्याच्यामुळं. आणि इथं वेगळा कोणता मसाला नाही वापरत मी, जो आपला बनवलेला मसाला असतो तोच मसाला मी घरगुती मसाला टाकते. 1.5 चमचा टाकलाय मी, एक मोठा आणि अर्धा असा छोटा चमचा, किंवा तुमच्या तिखटनुसार तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून पण टाकू शकता, पण आमचं जास्त स्पायसी नसतं, मीडियमच असतं. आणि छोटा 1 चमचा लाल तिखट टाकतेय आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. असं चांगलं मिक्स केलं ना, हलवलं ना की त्याला आपोआप असं तेल सुटतं कडेने. मी दाखवते तुम्हाला तेल सुटलं तर. हे बघा आता छान तेल सुटायला लागलंय आपल्या मसाल्याला. हे बघा मस्त असं तेल सुटायला लागलंय आणि मसाला पण खूप छान परतलाय. हे बघा, तर याच्यामध्ये आता टाकायची आपली अर्धा चमचा हळद टाकायची. हळद अगोदर नाही टाकायची, जास्त ती परतली जाते आणि कडवटपणा येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं हळद ही मसाला न चांगला परतून घेतला की मग टाकायची हळद. तर आता हे मस्त परतलंय. तर याच्यामध्ये ना मसाला परतला की त्याच्यामध्ये मसाल्याला चव येण्यासाठी मीठ टाकून घ्यायचं. हे लक्षात ठेवायचं की आपण याच्यात मीठ टाकलंय, नंतर जेव्हा आपण परत मीठ टाकतो ना तेव्हा हे लक्षात ठेवायचं. तर आता बघा किती छान असं क्रीमी असं वाटण बनलंय मस्त आणि तेल पण छान सुटलंय. तर आता मी काय केलेलं आहे, इथं कुकरमध्ये काळा घेवडा मी आपला शिजून घेतलेला. एकीकडे डाळ लावली होती मी आणि एकीकडे घेवडा लावला होता. आणि आता मी राईस याच्यात लावणार आहे नंतर गरम गरम. तर अगोदर हे टाकून घेते. ही कसोरी मेथी आहे आणि त्याच्यासोबत मी एक बटाटा पण टाकला होता उकडायला, कारण म्हटलं याच्यात बटाटा छान लागेल ना म्हणून तर बटाटा पण टाकला होता, छोटासा टाकलाय. तर घेवडा आपला छान शिजलाय, मी 4-5 शिट्ट्या होऊ दिल्या. तर हे बघा छान असा घेवडा शिजलाय आपला. तर आता मी हा घेवडा याच्यात टाकून घेते आणि मिक्स करून घेते.
एवढा टाकला की छान मिक्स करून घ्यायचं. आणि अशा भाज्या केल्या की मुलांना आवडतात मग खायला. हे बघा, आणि हे जे पाणी आहे ना, हे पाणी टाकून नाही द्यायचं, हे याला टाकणार आहे मी वाटणाला, म्हणजे भाजीला एवढं एवढं पाणी तर लागेलच. आणि थोडीच बनवायची आहे मला, कारण आता तिघच जण आहेत खायला, तरी पण ही खूप होईल. पण राहिली तरी मग रात्री मुलं भातासोबत खातात. तर आता हे छान असं मिक्स झालं की याच्यामध्ये आपला हा बटाटा पण टाकायचा. तर बटाटा पण छान शिजलेला आहे, मी धुवून टाकला होता. साल म्हणजे साल मला ठेवायची होती, पण नंतर आधी ती बोलली की साल काढ, म्हणून मग मी साल काढती आता त्याची. तर हे बघा, आणि मोठ्याच फोडी ठेवायच्या जेणेकरून त्या तुटणार नाहीत. असं बटाटा असला की मग मुलांना आवडतं अजून. हे बघा, असा बटाटा टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा आता हलक्या हाताने, कारण त्याच्यात बटाटा आहे ना, त्याच्यामुळे तो तुटू नाही द्यायचा जास्त. आणि आता आपलं जे मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला पाहिजे तशी ग्रेव्ही बनवायची. जास्त पातळ नाही करायची ग्रेव्हीच्या भाज्या, थोड्याशा घट्ट ठेवल्या की हॉटेलसारखं मुलांना फील येतो खायला. तर हे बघा, आणि काजू टाकले की खूप छान भाज्या होतात. मी टाकत असते ग्रेव्हीच्या भाज्याला थोडेसे काजू, कारण आमची सकाळची ग्रेव्हीचीच भाजी असते शक्यतो. हे बघा आता, आणि आता याला थोडंसं उकळू द्यायचं आणि नंतर गॅस बंद करून कोथिंबीर टाकायची आणि आपली कसुरी मेथी आहे ती पण टाकायची वरून थोडीशी. तर मी दाखवते तुम्हाला याची उकळी मारल्यानंतर. तर हे बघा छान आता मी पाणी मला पाहिजे तेवढं टाकून घेतलंय, कारण आता 2 मिनटं त्याला मी उकळू देणार आहे ना. तर मग हे बघा अशी मस्त अशी घट्टसर होणार आहे आणि हा बटाटा पण आहे त्याच्यात, अजून छान लागेल. आणि आता थोडंसं मीठ टाकायचं, कारण मी ग्रेव्ही पुरतंच मीठ टाकलं होतं आणि आता पाणी ॲड केल्यामुळं थोडंसं मीठ अजून लागेल. तर आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. आणि जी ही कसुरी मेथी आहे, हे बघा ही कसुरी मेथी मी गरम करून घेतली होती, ती टाकायची अशी हे करून चुरगळून, आणि त्याला उकळू द्यायचं थोडंसं, 1 मिनिटभर उकळू द्यायचं ते.
आणि आपली घेवड्याची भाजी रेडी. खूप छान लागते भाताबरोबर, तर ही खूप छान लागते, मुलांना भाताबरोबर आवडते. तर मंडळी आता मी भाजी बनवत होते, तेवढ्यात मला अनिकेतचा फोन येत होता, तर मी तो फोन अगोदर रिसीव्ह केला. तो बसला आहे तिथून, म्हणजे त्याचा क्लास सुटला आहे, ट्रेनमध्ये बसला आहे तो. ट्रेन अजून निघाली नव्हती, पण तो बोलला निघेल आता 2-3 मिनटामध्ये ट्रेन. तर मी म्हटलं ठीक आहे, मग मी येते 5 मिनटात. आता माझी भाजी बनवून वगैरे झालेली आहे, तर मी काय करते आता अगोदर त्याला घेऊन येते आणि नंतर चपात्या फुलक्या बनवते. त्याची आंघोळ वगैरे होईस्तर तेवढं होऊन जाईल आणि नंतर मग आम्ही नंतर जेवायला घेऊ आम्ही. तर सगळं जेवायला वगैरे घेतलं की मी तुम्हाला एकदा दाखवते स्वयंपाक वगैरे पूर्ण झाल्यानंतर. तर चला मंडळी, मी अगोदर आहे ना त्याला घेऊन येते. तर मंडळी मी अनिकेतला घेऊन आली आणि पटकन एक कुकरमध्ये राईस लावून दिला. राईस झाला आपला आणि चपाती आणि फुलके मी करून घेतले पटकन. हे बघा त्याची आंघोळ वगैरे होईपर्यंत माझे झाले फुलके आणि चपात्या करून झाल्या. आणि भाजी तर मी तुम्हाला दाखवलीच होती. हे बघा छान अशी भाजी आपली घेवडा आणि बटाट्याची छान भाजी झाली आहे तयार. आणि इथं मी सलाड पण कापून घेतलंय, त्याच्यामध्ये गाजर, काकडी आणि हा पातीचा कांदा आहे ना, कोवळा कांदा मस्त, तो होता माझ्याकडचा, तो घेतलाय. इथं शेंगदाणे भाजलेत मी, तर मला शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे, चटणी संपली आहे. आणि इथं डाळीला पण फोडणी दिलेली आहे आणि आता ती छान उकळण आता ती 1 मिनिटात डाळ. तर असं आमचं आजचं दुपारचं जेवण असणार आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो. दुपारचे आता 2 झालेत, कारण आता हाच टाईम होतो त्याला अनिकेतला येता येता 1:30 होतात आणि त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे जेवायला घेईपर्यंत 2 होतात, 2 वाजतातच. तर चला मंडळी आता आम्ही जेवण करून घेतो, या तुम्ही पण जेवायला. आणि नंतर मग मी जेवण झाल्यानंतर थोड्या वेळाने तुमच्यासोबत जेव्हा टाईम भेटेल तेव्हा तुमच्यासोबत मी थोड्या वेळाने बोलते. तर मंडळी या चहा घ्यायला. दुपारी जेवण वगैरे केलं आणि मस्त अशी आज छान झोप घेतली, 1-1.5 तास चांगली झोपली आज निवांत मस्त. आणि उठले, चहा वगैरे पिले, भांडी पण आज तशीच ठेवली होती तर भांडी वगैरे घासली आणि आता परत पुन्हा एकदा चहा घेतीये. तर पालवे साहेब आलेत आणि म्हणून त्यांना चहा केलाय, तर मग थोडासा घेते मी पण. आणि आधी तिचं चाललंय आता तिचं ते DIY बनवायचं काम. आता सुट्टी लागली आहे तर आज ती पुस्तकाला टच पण नाही करणार आहे, बोलली मी पुस्तकाला टच पण नाही करणार आता सुट्टी लागली तर. अनिकेतचा चाललाय अभ्यास. आता वाजलेत 6:45. आता संध्याकाळचं आवरायचं आहे, देवाला दिवा वगैरे लावायचा आहे. पण आता चहा घेते, पालवे साहेबांना केलाय तर घेते थोडासा. आणि हा गुळाचा चहा आहे मस्त असा, हे बघा. तर या तुम्ही पण चहा प्यायला.
मस्त असा गुळाचा चहा. अदिती, झालं का तुझं बनवून? आणि बसली घेऊन बनवायला. मस्त पिझ्झा पार्टी केली आज तिने एकटीने. आज काय दिवसभर पिझ्झाच खाल्लाय तिने. तर चला मंडळी, आता चहा वगैरे घेते, आवरते थोडंसं बाकीचं आणि मग बोलते. तर मंडळी, आता स्वयंपाक वगैरे करून बसलीये आणि म्हटलं चला पालवे साहेबांना घेऊया आणि त्यांच्यासोबत थोडंसं बोलूया. काय बोलताय मग? स्पीचलेस आहेत पालवे साहेब, आहे ना? का बरं गरम होत आहे?
गरम होत.
आणि इतकी गरमी आहे ना आज. आज म्हणजे काय, आता गरमी पाऊस येईपर्यंत तर चालूच राहणार आहे की नाही? पण माणूस हा असा प्राणी आहे, गरमी असली का त्याला सहन होत नाही, थंडी असली तरी त्याला सहन होत नाही, आणि पाऊस असला तरी खूप पाऊस आहे, पाऊस आहे, है की नाही?
पाऊस बरा ना.
पालवे साहेबांना पाऊस खूप आवडतो है ना? पाऊस आवडतो त्यांना, गरमी नाही जमत.
गरमी नाही आवडत.
आणि पावसात पाऊस किती असला तरी कामावर जाते, खाडा वगैरे नाही होत, पण गरमी नाही जमत बिलकुल. आणि आता मी बघतीये इथं master chef, celebrity master chef. आता शेवटचा वीक चालू आहे ना, तर मस्त छान वाटतंय ते बघायला. आणि आधी ती खाती राईस आणि जी भाजी बनवली होती मी दुपारी ग्रेव्हीची घेवड्याची, ती भाजी खाती, तिला खूप आवडतं.
आपकी सारे एलिमेंट्स
मग आता काय, उद्या सुट्टी आणि उद्या आहे महावीर जयंती, आहे की नाही?
everything is on the plate.
आणि आमच्या गावची असती यात्रा, पण आता मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो, पण या वर्षी काय परीक्षामुळं, आज तर परीक्षा संपली आहे आणि अनिकेतचे क्लास चालू आहे, त्याच्यामुळं काय शक्य तर होणार नाही आता. काय गेल्यावर घेऊ देवाचं दर्शन, आहे की नाही? तसं पण आम्ही गावाला गेलो की जातच असतो दर्शन घ्यायला. तुम्हाला आठवण येत असेल ना लहानपणीची यात्रेची त्याची?
होतं ना, आम्ही कावडीला जायचो.
कावडीला जायचे, पाणी आणायचं, देवाला पाणी टाकायचं कावडीचं. खूप मजा असते गावाकडे यात्रेची. आता उन्हाळ्यात सगळ्या तिकडच्या आमच्या तिकडच्या यात्रा चालू झाल्या, आहे की नाही? एका मागून एक, एका मागून एक यात्रा आता चालू होती. खूप मजा असते, पण इकडं काय आपल्याला काहीच नाही भेटत बघायला. मग काय घ्यायचं मग जेवायला.
हम्म.
चला मंडळी, आता मी जेवायला घेतेय. 8:45 होत आलीत आणि परत सकाळी अनिकेतला जायचंय क्लासला. पालवे साहेबला आहे सुट्टी, आदितीला तर आता सुट्टी लागली, पण अनिकेतसाठी आता उठायला लागेल, त्याला नाश्ता बनवून द्यायला लागेल.
तर चला आता जेवण करून घेतो, आवरून घेते पटकन. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.